231 आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण शिरूर येथून जाणून घेणार आहोत जनतेचा कौल आणि जनताच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे. काय सांगाल, कुठून आलात सर, काय नाव तुमचं?
मी संतोष गोल्लार.
बरं, काय एकंदरीत कसं बघताय तुम्ही आता आता परवा मतदान होत आहे 20 तारखेला, कसं या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय काय?
या निवडणुकीकडे मी असं पाहतोय की जे सध्या पोलराईज वातावरण करण्याचा प्रयत्न झाला आहे, या सगळ्या गलिच्छ राजकारणात एकच स्वच्छ उमेदवार मला तरी दिसतोय आणि ते म्हणजे आमचे आदरणीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब. आणि तुम्हाला मी अतिशय विश्वासाने सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला ही जनता भरभरून शिट्टीला मतदान करणार आहे आणि 23 तारखेला शिट्टी एवढ्या जोरात वाजणार आहे की विरोधकांच्या कांठळ्या बसणार आहेत.
बर, एवढ्याच काय काय कारण आहेत बरं, काय नेमकं तुम्ही असं एकतर्फी निकाल लागल असे तुम्ही सांगताय, काय कारण आहेत?
कारणं अनेक आहेत त्याची. धोंडे साहेब शांत आहेत, संयमी आहेत, लोकशाही प्रिय आहेत. धोंडे साहेबांचं कार्य अफाट आहे, त्यांचं शैक्षणिक क्षेत्रात कार्य अफाट आहे. त्यांनी ज्यावेळी पहिल्यांदा ते आमदार झालते त्यावेळी त्यांनी जवळजवळ 700 पाझर तलाव केलते, तर त्यामुळं पाण्याच्या प्रश्नासंदर्भात त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. त्यावेळी ज्यावेळी ते 2014ला भारतीय जनता पार्टीचे आमदार झालते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार आलतं, त्या सरकारमध्ये धोंडे साहेबांनी या मतदारसंघातील जेवढा काही हे होता, बॅकलॉग होता, तो भरून काढत मतदारसंघातले सर्व रस्ते चकाचक केलते आणि ते रस्ते आता पुन्हा खराब झालेले आहेत, कारण की मागच्या 10 वर्षात परत कोणी त्याकडे लक्षच दिलं नाही आहे. तर त्यामुळं जनतेला विकास हवा आहे, जनतेला विनाकारणची दहशत नको आहे, जनतेला विकासप्रिय आमदार हवा आहे. त्यामुळं धोंडेसाहेब निवडून येणार हे नक्की.
बरं बरं बरं, ठीक आहे.